बंधू भगिनींनो, आज महाकवी वामनदादा कर्डक यांचा विसावा स्मृतिदिन. पंधरा मे दोन हजार चार रोजी महाकवी वामनदादा कर्डक यांचे निधन झाले. आज बरोबर वीस वर्षांनी त्यांचा विसावा स्मृती दिवस. आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीची फार मोठी सांस्कृतिक हानी झालेली आहे, जी कधीही भरून निघालेली नाही आणि यापुढे निघू शकत नाही. महाकवी वामनदादा कर्डक आंबेडकरी सांस्कृतिक आघाडीचे विद्यापीठ होते. वामनदादा कर्डक म्हणजे चालतं बोलतं सांस्कृतिक विद्यापीठ असंही मानलं जातं. नाडल्या गेलेल्या समाजाला वैचारिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी वामनदादा कर्डकांनी आपली लेखणी झिजवली, लिहिली, गायली. त्यासाठी सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले. त्यांनी काव्य विविध प्रकार हाताळले, शाहिरी, गझल, गीत, वेगवेगळे पोवाडे, आणि यातून त्यांनी केवळ लिहिलंच नाही तर सक्षमपणे त्यांनी सांस्कृतिक आघाडी बनवली. त्यातून समाज प्रबोधन, समाज जागृती आणि तदहयात म्हणजे एकोणीशे त्रेचाळीस साली वामनदादा कर्डकांचं पहिलं सार्वजनिक जीवनातलं गाणं ते दोन हजार चार पर्यंत सातत्याने म्हणजे अंतापर्यंत त्यांनी आपले गीत गायन केले आणि लिखाण केले आहे. अशा महाकवी वामनदादा कर्डकांना एकूण सांस्कृतिक क्षेत्रात त्यांच्या हयातीमध्ये फार मोठे काम करून सुद्धा मराठी साहित्य क्षेत्राने त्यांचा एक म्हणावा तसा सन्मान केलेला नाही. अर्थात या सांस्कृतिक क्षेत्रात ज्या ज्या कलावंतांनी, गायकांनी, महानायकांनी आणि सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रातल्या महानायकांनी सुद्धा जे काम केलं त्यांना त्यांच्या हयातीत तो मान सन्मान मिळाला नाही. हीच बाब समाज क्रांतिकारक ज्योतिराव फुले यांच्या वाट्यावर आली, हीच बाब लोकशाहीर वामन अण्णाभाऊ साठे यांच्याही वाट्यावर आली आणि त्याला वामनदादा कर्डक ते सुद्धा अपवाद ठरले नाहीत. वामनदादा कर्डक अण्णाभाऊ साठेंना मराठी सारस्वतांनी खऱ्या अर्थाने जो मान सन्मान दिला नाही तेच महात्मा फुल्यांनी सुद्धा महात्मा फुल्यांना सुद्धा साहित्यिक म्हणून स्वीकारले नाही. वामनदादा कर्डकांचे समकालीन इतर कवी, गायक, शाहीर त्यांना मराठी साहित्य संमेलनाच्या स्टेजवर सन्मानाने करण्यात आलं, परंतु वामनदादा कर्डकांना ती संधी मिळाली नाही जी आंबेडकरी साहित्य सांस्कृतिक क्षेत्रात भरून निघाली आणि त्यांनी त्यांचा सन्मान केला. मला आवर्जून याचा उल्लेख करता येईल की वामनदादा कर्डकांनी ज्या देशाच्या स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून समाज प्रबोधनाच्या चळवळीत काम करताना आपलं संपूर्ण आयुष्य समर्पितपणे समाजाला वाहून घेतलं, त्यासाठी त्यांनी केवळ लेखन केलं नाही तर लेखन, गायन आणि समाज प्रबोधनासाठी आपला संपूर्ण जत्था हयातभर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, महाराष्ट्राच्या सीमेलगत जाऊन जे गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, आंध्र आहे, कर्नाटक आहे, इव्हन मराठी भाषिक जे भोपाळ, अहमदाबाद, बडोदा, हैदराबाद इत्यादी ठिकाणी जाऊन वामनदादा कर्डकांनी आपल्या समाज प्रबोधनाची ख्याती तिथपर्यंत पोहोचवली आहे. आज त्यांचा चाहता वर्ग, रसिक आणि त्यांचा जो त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन जे साहित्य वाङ्मयाच्या क्षेत्रात, संस्कृतीच्या क्षेत्रात काम करत आहे ते आजही करत आहेत. त्यांनी <clears throat> जे जे काम केलं ते समर्पितपणे आणि समाजाच्या हिताच्या दृष्टीने. बुद्ध फुले आंबेडकर सांगताना वामनदादा कर्डकांच्या संदर्भात हे असंही म्हणता येईल की आजच्या काळातले आधुनिक कवी, आधुनिक कबीर हे वामनदादा कर्डक होते. कबीरांनी सहाशे वर्षापूर्वी जे काम केलं ते नंतरच्या काळात वामनदादा कर्डकांनी केले आहे. इव्हन तुकारामाने, विद्रोही संत तुकारामांनी पंढरीचा पांडुरंग गावखेड्यातल्या मातीतल्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या हिरिरीने केलं त्याच हिरिरीनं साडेतीनशे वर्षाच्या कालानंतर वामनदादा कर्डकांनी बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातल्या तमाम तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विचार, त्यांचं कार्य, त्यांचा संघर्ष, त्यांचा लढा, त्यांचा विचाराचा प्रचार प्रसार करण्याचं काम वामनदादा कर्डकांनी तुकारामांच्याच भाषेत, तुकारामांच्याच परिवेशात करण्याचं काम केलंय. म्हणून असंही म्हणलं जातं की आधुनिक काळातला तुकाराम, संत तुकाराम म्हणजे वामनदादा कर्डक होय. वामनदादा कर्डक केवळ शाहीर, केवळ कलावंतच नव्हते, तर त्यांनी समाजाला सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टी देण्याचं काम केलं. हे काम करताना, हे लेखन करताना त्यांनी समाजातल्या व्यथा वेदना मांडताना, माय माऊलीचं दुःख पदराच्या पदराच्या ओझ्याखाली झेलताना त्यांनी सक्षमपणे तिला न्याय देण्याचं काम केलं. कुटुंबातल्या स्त्रीला सन्मानाचा दर्जा मिळावा हे बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाद्वारे मांडलं आणि वामनदादा कर्डकांनी आपल्या गीताद्वारे नंतरच्या काळात इथल्या समाजाला त्याचं महत्व पटवून दिलं. ज्या स्त्रीला समाजात मानाचं स्थान म्हणजे भारतीय संविधानाचा स्वीकार करून सुद्धा तो मिळत नव्हता, तो स्वीकार मिळवून देण्यासाठी वामनदादा कर्डकांनी आपल्या लेखणीचा, आपल्या गायनाचा, आपल्या प्रबोधनाचा वापर केला. म्हणून वामनदादा कर्डकांची लेखणी ही मायेच्या ओलाव्यानं थपथप भिजलेली असताना सुद्धा प्रसंगी अत्यंत कठोर बाणा ती धारण करते आणि समाजाच्या अनिष्ट रूढीवर प्रहार करते. हे करताना त्यांनी सामाजिक कुचेष्टेची, टीकेची कधीही पर्वा केली नाही. अनेक गोष्टींना म्हणजे अनेक संकटांना, अनेक अवरोधांना त्यांना सामोरं जावं लागलंय, परंतु त्यांनी हसतमुखाने अनेक कडू घास गिळलेले आहेत. अनेक कटू अनुभवांना सामोरं जाऊन सुद्धा त्यांनी आपला जो समाज प्रबोधनाचा विडा उचलला होता त्याला त्यांनी सक्षमपणे आपल्या खांद्यावर घेतलं आणि समाजापर्यंत, समाजाला सामोरं गेले. वामनदादा कर्डकांनी आपल्या ज्या नाशिक आणि परिसरातून कामाला सुरुवात केली त्यासाठी त्यांनी मुंबई आणि परिसर आपल्या उमेदीच्या काळात बघितला आणि नंतरच्या काळात उभारीच्या काळात जसं चित्रपटासाठी त्यांनी गीतं लिहिले तसेच त्यांनी समाज प्रबोधन हे केंद्रस्थानी ठेवलं आणि नंतरच्या काळात उभी हयात त्यांनी केवळ समाज प्रबोधन, बुद्ध फुले आंबेडकर सांगताना त्यांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजे आयुष्याच्या उत्तरार्धात म्हणजे अत्यंत शारीरिक दुर्बलता येत असताना सुद्धा त्यांनी आपल्या गायनाचा आणि समाज प्रबोधनाचा वसा सोडला नाही. म्हणून त्यांच्या बाबतीत आंबेडकरी सांस्कृतिक आघाडीचं विद्यापीठ म्हणून वामनदादा कर्डकांना संबोधण्यात येतं. आणि खरं म्हणजे वामनदादा कर्डकांच्या हयातीत त्यांना जो सांस्कृतिक मान सन्मान मिळाला पाहिजे होता, समाजाने त्यांनी खूप प्रतिष्ठा दिली, खूप त्यांचे मान सन्मान केले, परंतु एकूण मराठी साहित्य साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रात त्यांचा एक सांस्कृतिक सन्मान म्हणून जो व्हायला पाहिजे होता तो फार नंतरच्या काळात त्यांना स्वीकारला. वास्तविक पाहता वामनदादा कर्डकांची प्रेरणा घेऊन जे काम करायला लागले होते त्यांचं साहित्य मराठी सारस्वतांनी स्वीकारलं, अभ्यासक्रमात आलं. परंतु वामनदादा कर्डकांना अभ्यासक्रमात येण्यासाठी फार अवघा फार वेळ जाऊ द्यायला लागला आणि अनेक संघर्ष सुद्धा त्यासाठी झाले. वास्तविक पाहता त्याचं सर्वात पहिलं लिखित काव्यसंग्रह हा एकोणीशे त्र्याहत्तर साली पद्मपाणी प्रकाशन औरंगाबादने प्रकाशित केला होता. डॉक्टर गंगाधर पानतावणे आणि वामन निंबाळकर यांनी मिळून त्यांचा सर्वात पहिला काव्यसंग्रह प्रकाशित केला आणि नंतरच्या काळात त्यांचा वाङ्मयीन सन्मान जो झाला तो एकोणीशे त्र्याऐंशी साली अश्मिरदर्शच्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून वामनदादा कर्डकांना पाचारण करण्यात आलं होतं. तोपर्यंत एकूण मराठी साहित्याच्या संमेलनाच्या स्टेजवर वामनदादा कर्डकांना पाचारण करण्यात आलं होतं. म्हणजे आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीने त्यांचा सन्मान केलाच केला, सांस्कृतिक सन्मान केला, त्यांनी योग्य मान सन्मान सुद्धा दिला, परंतु मराठी सारस्वतांनी वामनदादा कर्डकांचा त्यांचा सांस्कृतिक सन्मान जो व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. यासाठीच अनेकांचे त्यांचे गौरव ग्रंथ निघाले, त्यांच्या संबंधी त्यांचे गीत संग्रह काढले, त्यांचे प्रेरणा घेऊन त्यांच्या साहित्याला फार मोठा मान सन्मान देण्याचा प्रयत्न झाला, परंतु मराठी सारस्वतांनी त्यांच्या साहित्याकडे फार मोठ्या सन्मानाने पाहिलं असं म्हणणं फार धाडसाचं होईल. त्याला अपवाद सुद्धा आहेत. कारण मला आठवतं त्यांचा एकोणीशे सत्याऐंशी साली औरंगाबादच्या नेहरू भवन येथे फार मोठा सत्कार करण्यात आला होता. त्या काळात लोकमतचे कार्यकारी संपादक बाबा दळवी बाबा दळवी बाबा उर्फ मय दळवी होते आणि मराठवाडा विद्यापीठाचे तत्कालीन कुलगुरू भगतसिंग राजूरकर, डॉक्टर गंगाधर पानतावणे आणि तमाम महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रातले आलेले कवी, गायक आणि विचारवंत तिथे होते. त्या काळात वामनदादा कर्डकांचं वय हे साठी ओलांडलेलं होतं आणि वामनदादा कर्डक त्या सत्कारात उत्तर देताना म्हणाले होते की गाण्याने पोट भरत नाही, पोटासाठी अन्न लागतं आणि त्या अन्नासाठी जे लागतं ते सर्व समाजाला माहिती आहे. वामनदादा कर्डकांनी एवढी सगळे त्याग करून सुद्धा त्यांच्या वाटेवर ही असं म्हणण्याची वेळ काय यावी. समाजाने त्यांना मान सन्मान दिला, योग्य वेळेस आपल्या क्षमतेनुसार देण्याचा प्रयत्न सुद्धा केला, परंतु ते मराठी सारस्वतांनी इतरांना जे दिलं ते वामनदादा कर्डकांनी दिलं नाही, हे याच वेळेस खेदानं म्हणावं लागतं, म्हणावं त्यांनी स्वतः सुद्धा हे मान्य केलेलं आहे. आणि दादासाहेब रुपवते नावाचा एक द्रष्टा राजकारणी तो कलावंत वामनदादा कर्डकांचा सन्मान म्हणून त्यांच्या प्रत्येक क्षणी उभा राहिला. इव्हन रावसाहेब कसबे असतील, डॉक्टर यशवंत मनोहर सर असतील, या सगळ्यांनी त्यांना वाङ्मयीन सन्मान मिळवण्यासाठी आपल्या परीने फार मोठे काम केलंय वामन निंबाळकर यांनी. आणि त्या त्या परिसरात बाबुराव बागुल असतील, नारायण सुर्वे असतील, म्हणजे साहित्याच्या क्षेत्रातल्या त्यांनी मान सन्मान देण्याचं काम केलेलं आहे, परंतु सारस्वत म्हणून जे म्हणतात त्या सारस्वतांनी सन्मान केला नाही. यासाठी समाज सुद्धा त्यांच्याशी अडून पडला नाही. समाजाने त्यांचा योग्य मान सन्मान केलाच केला, परंतु वामनदादा कर्डक आजही सुद्धा मराठी सारस्वताच्या पातळीवर मी असं म्हणेल की वामनदादा कर्डकांचं आजच्या काळात त्याचं समग्र साहित्य मराठी साहित्य संस्कृती मंडळाने आज प्रकाशित करणे ही काळाची गरज आहे. एकूण मराठी साहित्य क्षेत्रामध्ये अनेक समग्र साहित्य ज्यांचं आलं, जसं समग्र अण्णाभाऊ साठे आहे, समग्र महात्मा फुले आहे, तसं समग्र अण्णाभाऊ वामनदादा कर्डक यांचं साहित्य सगळ्या पातळींवरचं मराठी साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित करावं या निमित्ताने त्यांच्या स्मृती दिनाचे अभिवादन करताना मी आवर्जून मागणी करेन. आपण या बहुजन संघटकचे संपूर्ण संपादक आणि संपादकीय टीम यांनी धाडसाने आज हा अभिवादन सभा ठेवली आहे. मी त्यांचं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी वर्षभर ज्या वामनदादा कर्डकांच्या जन्मशताब्दी वर्षांनी वर्षभर त्यांनी जी सिरीज चालवली आणि त्यातून महाराष्ट्रातल्या विविध भागातील वामनदादा कर्डकांच्या प्रेमी किंवा त्यांचे अभ्यासक, त्यांच्या संबंधित चिंतन करणाऱ्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व या बहुजन संघटकच्या टीमने महाराष्ट्राच्या समोर ठेवले. मी त्यांचे आज या निमित्ताने विशेष आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि यांच्या रूपाने, यांच्या माध्यमातून मी आज जे जे वामनदादा कर्डकांच्या संबंधी गौरव ग्रंथ महाराष्ट्रभर प्रकाशित झाले आहेत, त्यात गंगाधर वाघ जे मुंबईत येथे राहतात त्यांनी संपादित केलेला ग्रंथ, नंतर डॉक्टर परशुराम गिमेकर औरंगाबाद येथे जे विद्यापीठात होते त्यांनी संपादित केलेला गौरव ग्रंथ, यापूर्वी डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांनी संपादित केलेला गौरव ग्रंथ, आज महाराष्ट्राच्या विविध भागातून वामनदादा कर्डकांच्या संबंधित जे गौरव ग्रंथ प्रकाशित झाले आहेत. याशिवाय यवतमाळ येथे असलेले आमचे स्नेही डॉक्टर सागर जाधव यांनी समग्र वामनदादा कर्डक प्रकाशित करण्याचा जो चंग बांधलेला आहे, त्यापूर्वी त्यांचे काही ग्रंथ सुद्धा खंड प्रकाशित झाले आहेत. असं संपूर्ण साहित्य आज मराठी साहित्य संस्कृती मंडळाच्या पुढे आहे आणि याशिवाय लिखित आणि अलिखित साहित्य वामनदादा कर्डकाचं महाराष्ट्राभर विखुरलेले आहे. मराठी साहित्य संस्कृती मंडळाने या माध्यमातून हे समग्र साहित्य मागणी करावी आणि त्याच्या माध्यमातून मराठी साहित्य संस्कृती मंडळाने महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन समग्र वामनदादा कर्डक यांचं साहित्य प्रकाशित कसं होईल यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी त्यांच्या या स्मृती दिनानिमित्त, विसाव्या स्मृती दिनानिमित्त मी अपेक्षा करतो. आणि याशिवाय मी एकोणीशे सत्याऐंशी साली वामनदादा कर्डकांच्या गौरव निम गौरव निमित्ताने मी जो लेख लिहिला त्यात मागणी केली होती की महाराष्ट्रातल्या विविध विद्यापीठांमध्ये पाठ्यपुस्तक मंडळामध्ये वामनदादा कर्डकांचं साहित्य समाविष्ट करावं आणि त्या अभ्यासाला वेगवेगळ्या ठिकाणी त्या अभ्यासाला जावं. हे अभ्यासताना आजची पिढी त्यांच्या प्रेरणा घेईल आणि समाजातील दुर्लक्षित घटकांच्या ज्या व्यथावेदना वामनदादा कर्डकांनी आपल्या लेखनाद्वारे समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, ती संधी महाराष्ट्र सरकारला आणि साहित्य संस्कृती मंडळाला या त्यांच्या समग्र साहित्य प्रकाशनाच्या निमित्ताने सगळ्यांपुढे येईल. मी या निमित्ताने अपेक्षा करतो की मराठा साहित्य संस्कृती मंडळ ही त्या संधीचा लाभ घेईल आणि त्यांचा तो वाङ्मयीन सन्मान करण्याची संधी मराठी साहित्य संस्कृती मंडळाने घ्यावी अशी अपेक्षा करतो. मी ही अपेक्षा व्यक्त करतो की केवळ वामनदादा कर्डक त्यांचं साहित्य, त्यांनी समाजासाठी केलेलं काम, त्यांनी मला जाणीवपूर्वक एका गोष्टीची आठवण करून देतो की ज्या वेळेस या भारत देशामध्ये गॅट करार लागू होणार होता, त्यांनी देशाच्या समोर काय काय संकट उभी राहू शकतील ते आज आपला समाज भोगत आहे. त्यांनी त्यावेळेस सूतोवाच केलं होतं की या देशात गॅट करार लागू झाला, या देशात ट्रेड युट जर आलं तर काय धोके होऊ शकतात, ते सांगत होते टाटा बिर्ला तरतील बाकी सारेच उपाशी मरतील, टाटा बिर्ला तरतील बाकी सारेच उपाशी मरतील, आमच्यातील काही म्हणजे आमच्या देशातील काही कुपाकुपाने चरतील बाकी सारेच उपाशी मरतील. मी या निमित्ताने द्रष्ट्या वामनदादा कर्डकांसंबंधी बोलताना आजच्या काळात त्यांनी केलेलं भाष्य किती यथार्थ आहे. आज केवळ अदानी अंबानी आणि तत्सम काही पाच दहा कुटुंब या देशासमोर उभे राहत आहेत, जे संपत्तीचे हक्कदार होत आहेत आणि बाकी संपूर्ण देश हा संकटाच्या खाईत लोटला जात आहे. बेरोजगारांच्या फौजा उभ्या राहत राहत आहेत आणि समाजात बेदिली निर्माण होत आहे. ही धोके वामनदादा कर्डकांनी चाळीस वर्षापूर्वी आमच्या देशासमोर ठेवले. अशा द्रष्ट्या लोकशाहीला महाकवी वामनदादा कर्डकांना अभिवादन व्यक्त करताना या महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाने त्यांच्याविषयी आज तरी समाज सकारात्मक दृष्टिकोन ठेवून समग्र वामनदादा कर्डक यांचं साहित्य समाजासमोर कसं येईल यासाठी प्रयत्न करावा. याशिवाय वामनदादा कर्डकांच्या नावे महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाने जे वेगवेगळे साहित्य संमेलन घेत आहेत ते वर्षातून एक वामनदादा कर्डक साहित्य संमेलन साहित्य संस्कृती मंडळाने वर्षातून एक साजर घेण्याचा जाहीर करावं आणि त्यासाठी महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाने आणि महाराष्ट्र शासनाने पुढाकार घ्यावा या निमित्ताने मी आवाहन करेल. बुलढाणा जिल्ह्यातून वामनदादा कर्डकांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्र शासनाला आवाहन केले होते आणि महारा बुलढाण्यातल्या आंबेडकरी साहित्य अकादमीने सुद्धा एकाच वेळी महाराष्ट्रातल्या सोळा जिल्ह्यातून जिल्हाधिकाऱ्यामार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आवाहन केले होते निवेदनाद्वारे जाहीर करून की वामनदादा कर्डकांचे जन्मशताब्दी वर्ष साजरे करताना वामनदादा कर्डकांच्या नावे साहित्य संमेलन साजरे व्हावे आणि त्यातून वामनदादा कर्डकांच्या एकूण साहित्याच्या, एकूण कार्याच्या आणि एकूण त्यागाची समाज प्रबोधनाची चर्चा व्हावी. आणि या आपल्या या बहुजन संघटक या चॅनलच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र सरकारला आणि एकूण समाजाला सुद्धा मी आवाहन करेल की वामनदादा कर्डकांच्या नावाने महाराष्ट्रात साहित्य संमेलन कसे होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. हीच त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन होईल, अभिवादन करण्याचं सार्थक होईल. आणि वामनदादा कर्डक हे तुमच्या आमच्यामध्ये गीताच्या रूपाने आहेच आहे, परंतु वामनदादा कर्डक केवळ बहुजन समाजासाठी नाही तर एकूण देशाच्या सामाजिक स्वास्थ्यासाठी काय काम केलं, त्यांचं लेखन कसं उपयोगी आहे, त्यांचं कार्य कसं उपयोगी आहे, हे आजच्या पिढीवरची ही जबाबदारी आहे. ती जबाबदारी केवळ गीतकारांच्या पातळीवर नाही, वामनदादा कर्डक हाच एकमेव वाम आंबेडकरी साहित्य सांस्कृतिक चळवळीतला महाकवी आहे. आजच्या काळात कोणीही उठतात आणि कोणालाही महाकवी म्हणण्याचा प्रयत्न करत आहेत. मी या निमित्ताने या आपल्या बहुजन संघटक चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की वामनदादा कर्डक हेच एकमेव आंबेडकरी साहित्य संस्कृती चळवळीतले महाकवी ठरू शकतात आणि त्यांचं महाकवी पद हे अढळ आहे. त्या त्याला कोणी पुरावा देण्याचा प्रयत्न आहेच आहे, परंतु ते सर्वांसमोर आहे. त्यासाठी दुजा म्हणजे एकमेव वामनदादा कर्डक आहे असं एक गाव नाही जिथं वामनचं नाव नाही आणि असा एक कवी नाही जो वामनचं गाणं म्हटल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. वामनदादा कर्डक इथल्या दुबळ्यांचा, इथल्या आंधळ्याचा, इथल्या लंगड्या लुळ्याचा हा रोजच्या रोजीरोटीचा घास राहिला आहे. म्हणजे खातो तो घास आणि घेतो तो श्वास, जो जसा बाबासाहेब आंबेडकरांमुळे घेतला जातो तसाच कलावंतासाठी, लढ्या लुंगड्यांसाठी वामनदादा कर्डक हा जगण्याचा आधार झाला आहे. हा जगण्याचा आधार केवळ गायनातून नाही तर त्यांच्या विचारातून झालेला आहे, प्रचारातून, प्रसारातून झालेला आहे. आणि करताना तुम्ही कायम वामनदादा कर्डक आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीचं विद्यापीठ आणि महाकवी आहे, या महाकवीला तुम्ही आम्ही सर्वांनी सामूहिक अभिवादन करताना त्यांच्या कार्यास, त्यांच्या लेखनास, त्यांच्या वाणीस अभिवादन करताना सर्वांनी हे ध्यानात ठेवावं की आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीचा महाकवी केवळ आणि केवळ वामनदादा कर्डकच आहेत आणि त्यांच्यासाठी अभिवादन करताना हे ध्यानात ठेवावं की त्यांनी एकूण सांस्कृतिक चळवळ, एकूण आंबेडकरी चळवळ, बुद्ध कबीर फुले सांगताना त्यांचं उणेपण आणि त्यांचं चांगलेपण सांगताना भक्कम समाजासाठी भक्कमपणा काय देता येईल, समाजाची विचार उद्याची पिढी सक्षम कशी होईल हे आपल्या लेखनात, आपल्या कार्यात समाजाच्या जागृतीत केलेली आहे आणि त्यांच्या प्रेरणा उद्याच्या पिढीसाठी कायम राहणार आहेत. त्या प्रेरणा जागवण्यासाठी, जगवण्यासाठी आपण आपल्या विचाराचा प्रामाणिकपणा इतरांना सांगताना आपण सुद्धा वागण्या, बोलण्यात आणि कार्यात ती प्रामाणिकता जपावी. ही प्रामाणिकता जी वामनदादा कर्डकांनी जपली, जपवली, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणा तुमच्या आमच्या सर्वांसाठी आहेच आहे. त्या केवळ सांगण्यासाठी नसून त्या दैनंदिन आचरणात असाव्यात. या आचरणात आणण्याचं काम जे वामनदादा कर्डकांनी केलं, त्यांच्या अभिवादन करताना उद्याच्या समाजाची दिशा, दशा आणि व्यथा सांगताना प्रज्ञावंत बोधिसत्व ज्या प्रेरणा जातात, फुले, आंबेडकर, कबीर ज्या प्रेरणा जातात, त्याच प्रेरणा वामनदादा कर्डक उद्याच्या समाजाच्या आहेत, उद्याच्या समाजासाठी आहेत. आणि म्हणून त्यांच्या पायाची धूळ होऊन आपण सामोरं जाण्या सामोरं जाणे ही त्यांना अभिवादन होईल. आणि सामोरं जाण्याच्या प्रत्येकाच्या एक मर्यादा असतात, प्रत्येकांच्या काही क्षमता असतात, प्रत्येकाने ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी, ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात प्रामाणिकपणे वामनदादांना नजरेसमोर ठेवून आपण त्यांच्या कार्यातून ऋणाई होण्यासाठी जो प्रयत्न करावा आणि आपण आहे त्या क्षेत्रात राहून काम करावं, हाच त्यांना अभिवादन होईल. आणि त्यांच्या विसाव्या पुण्य स्मरण दिनानिमित्त स्मृतिशेष वामनदादा कर्डक तुमच्या आमच्या दैनंदिन राहीलच राहील, परंतु जगण्यात कसा राहील यासाठी प्रयत्न करावा आणि त्या प्रयत्नांसाठी तुमच्या आमच्यात ती भावना वृद्धिंगत व्हावी हा एक अभिभाव व्यक्त करतो. आणि बहुजन संघटक त्यांचे संपादक राहुलजी खांडेकर आणि एकूण सगळी संपादकीय टीम, तंत्रज्ञ आणि ज्यांनी आतापर्यंत या बहुजन संघटकच्या पेजवर येऊन गेलेत त्या सर्वांच्या ऋणाईत राहून मी माझं अभिवादन व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.